मला जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. नवीन आहे तयार. हो हो हो. याच निमित्ताने आज अजून एक नवीन कवयित्री आपल्यासोबत आलेले आहेत. म्हणजे खरं तर साहित्य क्षेत्रामध्ये अनेक वर्ष कार्यरत आहेत, पण आज पहिल्यांदाच मराठी साहित्य व कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशनच्या व्यासपीठावरती त्या येत आहेत. तर एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. कल्पना देशमुख. कल्पनाताई कवयित्री, लेखिका, गझलकारा असं बरंच काही त्यांच्या नावासमोर लागलेलं आहे. काव्यकल्प हा कविता संग्रह, नाते जुळले या चारोळी संग्रह त्यांच्या नावावरती असून वृत्तपत्र मासिकांमधून त्यांच्या कविता आणि लिखाण प्रसिद्ध होत असतं. तर आज शिक्षक दिनानिमित्त त्या वंदनीय शिक्षक शीर्षक असलेली एक कविता आपल्यासमोर मांडत आहेत.
एक दोन शब्द सुरुवातीला. मराठी साहित्य कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशन अनेक महिन्या, मला वाटतं वर्षापासून का बरेच सत्र झाले तुमचे. गुरुदा नेहमी पाठवत असता, काही कारणाने नाही येणं होत, म्हणजे मे बी माहीत नाही. आता योग आला आणि खास म्हणजे काल तर नाशिकलाच होते मी, पण म्हटलं दादांना शब्द दिला आणि कसंही करून जायचं, तर आली. आणि सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. दादांनी ओळख केलीच आहे. कल्पना देशमुख नवी मुंबईहून आली आहे. खरं तर शिक्षक आपले बरेच आपल्या जीवनात माता पिता हे प्रथम शिक्षक असतात, त्यानंतर शिक्षण क्षेत्रातले व्यावसायिक नोकरी आणि त्यानंतर आपण जसा आपला जीवन प्रवास सुरू होतो तसे आपले साहित्यातले शिक्षक वृंदही जोडले जातात, गुरु जोडले जातात. तर आणि ज्या माऊलीमुळे आपल्या हातात लेखणी आली त्या साहूंना वंदन करून आणि सर्व शिक्षकांना वंदन करून मी रचना सादर करते. वंदनीय शिक्षक. गुरुविना ज्ञानदान कोण करेल या जगी, गुरुविना ज्ञानदान कोण करेल या जगी, अंधकार मिटविता गुरुवर्य कलियुगी, गुरुवर्य कलियुगी. पाढे उजळणी पाठ अक्षरांचे जणू मोती, पाढे उजळणी पाठ अक्षरांचे जणू मोती, हाती धरून लेखणी व्याकरण शिकविती, हाती धरून लेखणी व्याकरण शिकविती. शिस्तप्रिय सुविचारी सांगे संस्कार महती, शिस्तप्रिय सुविचारी सांगे संस्कार महती, सुसंस्कृत पिढी घडे कीर्तिवान झळकती, सुसंस्कृत कीर्ती घडे कीर्तिवान झळकती. तरुणांच्या भविष्याची विद्या दोर जया हाती, तरुणांच्या भविष्याची विद्या दोर जया हाती, घडे विकास देशाचा तिथे मिळे सुखशांती, घडे विकास देशाचा तिथे मिळे सुखशांती. स्वतः शिक्षक व्यासंगी ज्ञान जिज्ञासा सूर्य, स्वतः शिक्षक व्यासंगी ज्ञान जिज्ञासा सूर्य, पथ दावे प्रगतीचा असे वंदनीय कार्य, पथ दावे प्रगतीचा असे वंदनीय कार्य. ज्ञानामृत जल असे शुभ्र नितांत निर्मळ, ज्ञानामृत जल असे शुभ्र नितांत निर्मळ, शिष्यगण प्राशुनिया यशप्राप्ती ही सुफळ, शिष्यगण प्राशुनिया यशप्राप्ती ही सुफळ. धन्यवाद.